नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Koyna वसाहत पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीकडून नरेंद्र पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
कराड तालुक्यातील कोयना वसाहत पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीनं आपला अधिकृत उमेदवार जाहीर केला असून जखिणवाडी गावचे माजी आदर्श सरपंच ॲडव्होकेट नरेंद्र पाटील यांनी मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी ॲडव्होकेट नरेंद्र पाटील यांनी ग्रामदैवत श्री मळाई देवीचं विधिवत दर्शन घेतलं. त्यानंतर सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. घोषणाबाजी आणि उत्साही वातावरणात त्यांनी कराड येथील यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहात जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कोयना वसाहत गणातील प्रमुख पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते तसेच समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट नरेंद्र पाटील म्हणाले, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली कोयना वसाहत पंचायत समिती गणाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी कटिबद्ध असल्याचं ॲडव्होकेट नरेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितलं. तसेच जनतेनं आतापर्यंत दिलेला प्रेम, विश्वास आणि पाठिंब्याच्या जोरावर मतदार आपल्याला निश्चितच विजयी करतील असा विश्वासही ॲडव्होकेट नरेंद्र पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
कराड दक्षिणच्या लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कोयना वसाहत पंचायत समितीचा सर्वसाधारण पुरुष या वर्गातून अर्ज भरलेला आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं पाठबळ आणि नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक तालुक्यात एक नंबरच्या लीडनं निवडून आणू अशी सर्वांना अपेक्षा आहे. आणि आज मला जे उमेदवारी अतुलबाबांनी प्रचंड विश्वासाने दिली, त्यांचा विश्वास निश्चितपणानं सार्थ करून त्यांच्या नावाला साजेसं असं काम आम्ही पंचायत समितीत करू, एवढीच या अर्ज भरण्याच्या निमित्तानं अपेक्षा करतो. आणि सर्व मतदार बंधूंना आम्ही आता आवाहन करतो की जेवढे म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, आमचे वारुंजे गटाचे दीपाली पाटील असतील किंवा कोयना वसाहत गणाचा मी नरेंद्र धोंडीराम नांगरे पाटील उमेदवार असेल, आम्हाला प्रचंड मताने विजय करावा हे असे मी सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी विनंती करतो.